मित्रांनो नमस्कार. बघा बघा सकाळ सकाळ आमचं कसं चाललंय आंघोळीच्या आधी बघा. पोरासनी घुरवलंय बघा चेंडू खेळायला. प्रत्येकाला दोन तीन दोघा तिघात दोघा तिघात एक एक बॉल दिलाय बघा. खेळती ती. वर फेकायचं, वर वर मोना वर फेकायचं. ए चल चल खेळाय मग रसाय नाही रडाय नाही रडायला काही आहे का? हा, चला पळा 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 जर चाल खेळ. वर फेकायचं तिघे ती लबरी बोला. ए भांडण करा नाही पिके. हा वर फेक. कोणी कोणा हातात घेत नाही का? हा वर मोने धरा धरा मोने पळ धर मोने धरा पळ मोने. मोनी बिधरी आहे बघा. वाव. हा वर फेका. आ अनुसुद्धा फेकते बघा. बघा आमचं कसं नियोजन चालू आहे बघा. हा चला तिकडे पटांगणाला चला खेळा पटांगण. हा चला पटांगणाला खेळा. इकडे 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 चला. ए तोंडात बॉल घाललो पिके. इकडे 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 या, इकडे या. चला तिकडे ना जाया, इकडे या. हा चला. हा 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 चला खेळा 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 खेळा. बापू पळ मोने पळ मोने धर की पळ जरा. दाखलाय नाही एकामेकीला. आणा मी इकडे फेकतो, तुम्ही कॅच करा. हा चला आता आता मोने सज्ज राहा. 1 2 3 4 स्टार्ट. आ धरा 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 आ धर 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 धर. दीदी आमची चंचल आहे बघा. दीदी कोणाला गाव देत नाही बॉल बघा. दीदी कोणाला धरते. आ धरा पळा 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 पळा. कसं चालू आहे बघा सकाळ सकाळ. हा चला कपरी बॉल बापा फेक इकडं. हा फेक इकडं. हा आता मी पायाला हाणतो, तुम्ही कॅच घ्या. जाय धरा सगळ्यांनी. चला चला. हा जावा पळा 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 पळा. लगा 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 काय मूर्ख लुटली रे. हा फेक. सरा माग माग सरा माग सरा माग सरा माग सरा. आ धरा धरा धरा. ए सकाळ सकाळ पोरांचा व्यायाम होतो या.
पप्पा मला एक
ए एक दिगी हिच. चला बापू मोना सजी राहायचं. गावला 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 मुलीला गावला मोना खुश. आता चला सोडा. लागल बिथाड बिथाड कोणाला तर लागल बरं का. हा चला सरा साईडला. नाही धरते आता आता गुढी लावते. गुढी आता पळायची जाम. गुढी इकडे पळायची, इकडे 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 पळायची गुढी इकडे पळायची. दिदी तो येतो पण तू मोठा बॉल खेळ. तुला मोठा तुम्ही दोघी जण मोठा बॉल खेळा. हा गुडे बाप्पा पळा. हे आण आता गोटा ही ही बॉल धर. सरा पळ पळ पळ.
मला घाबरला होता.
धर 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 धर, आणि आणि पळ. हा धर धर, हा हा पळा. आणि काय झालंय, बॉल हाय तर तीनच आणि रुसती ती बघा पोरं. कोणाला गाव ना रुसती. पिके तुझा फेक, पिकेचा पिकेचा बॉल कसा आहे बघा. हाताचा बिताचा जर व्यायाम करायचा असेल तर ही बॉल चांगला आहे बरं का. पंजाचा रक्त असं चंचल राहतं बघा. ही बॉल आम्ही आणला होता कशासाठी माहिती आहे का, असं वाजत होतं यात्रेतनं.
अनुच्या गुंबला.
हा. यात्रेतनं ही बॉल आणला होता, पण हाताच्या पंजाचा व्यायाम करायसाठी ही अतिशय चांगला बॉल आहे बघा. हो, ही कसं करते बघा. अर्र, गेलं.
आणि त्यात काटे पण टोचतात हाताला.
हा, फेक आणि आणि फेक
या की सोना.
आणि फेकते बघा आमचा कसा. आणि धर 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 आणि धर. तिकडे जाऊ नका, कुत्र चावल तिकडं.
बापू मला खेळू देत नाही.
हा, ए बाप खेळू दिला. हा जावा जाऊ, खेळा जावा.
आता खेळू कशी खेळतेच नाही. आता
हा दोघं खेळा. तू बापाकडे फेक, बापू तुझ्याकडे फेकतो या.
आण आण आण.
आणू पळ, आणू पळ.
बाबा,
हो.
मला शेवटी सारं करत नाही.
ए स्वरा ते संकट जा.
बाय.
तुम्ही तिघी तो मोनीकडे फेकायचा, मोनी स्वराकडे फेकते, तो दिदीकडे फेकायचं. हा हा जावा. हा उभा राहू देतो.
आधी तुला माझ्याकडे फेकायला
अर पडला, पैकी पळ, पैकी पळ.
अगं, तू ते त्यांच्याकडे कशाला बघते?
हा फेकतो दमान फेकाय, लांब लांब उभं राहा. तोंडावर हानचाल एखाद्या. ही चालू आहे बघा आमचं नियोजन असं. पूनमची झाली बघा आंघोळ, अजून आमची आंघोळ नाही बघा. बघा पूनमची आंघोळ झाली बघा सकाळ सकाळची, झाडून बिडून काढलं, पोरांचं नियोजन केलं, व्यायाम केला सकाळ सकाळचा. माझ्याबरोबर पोरांनी पण व्यायाम हाणला आपला. व्यायाम करून पुन्हा व्यायाम.
पप्पा, सगळ्याला काटे आम्ही.
आपल्या नादान काय होतंय, पोरांना पण तुम्हाला सांगतो, पोरांच्या पण शरीराला व्यायाम चांगला होतोय. धर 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 आणू धर.
पप्पा, ह्याला खाल्लं टाकते.
ए वरण टाका रे. हा या या, आपण दोघं खेळू या. हा दे इकडे माझ्याकडे. हा धर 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 धर.
पप्पा, माकू.
काय झालं?
पडला.
कुठं पडला?
एक तास.
हा जा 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 जा, राहू दे. रडायला असेल तर खेळायला नाही आमच्या टीम मध्ये.
हा.
पडाला खाड्यानं बसून जरा खायचं खात जा की कसा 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 पडतोय जर रडतोय बायगत. हा लगा पळवणी सुद्धा. नमस्कार मॅडम, झाडून बिडून काढलं का?
काढलं एवढा कटाळा.
काय तर करा शिरा बिरा उपीट बिपीट.
आता कणिक माहिती डायरेक्ट.
पोहे बी नाही का?
नाही करत तुम्ही.
होय, बरं मला कणिक. मित्रांनो, तुमचं काय चाललंय काय नाही? सूर्य उगवला बघा. मी गावाकडचा सूर्य हो का असा. कुठे गेला सूर्य रे त्याच्या आईला? सूर्य कुठे गेला सूर्य? आता रे सूर्य सूर्य अगा ही झाडावर सूर्य दिसतोय बघा बरोबर. हे आता दिसत नाही. अर वग बाय. आणो आणो, आमची कशी फेकते. आणो दे. हा आणो, फेक फेक, आणो फेक. <laughs> अर आणो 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 आणोच आमचे खेळ सगळे भारी. हा खेळा फेका. <laughs> पळ आणो, पळ आणो, पळ. हा फेका. अर गेलं माग. हे असं चाललंय बघा सकाळ सकाळचा आमचा खेळ. खेळच्या खेळ होते आणि शरीराची हालचाल एक नंबर होते. पण पोरं भरपूर लागतील बरं का. आमच्यात तुम्हाला पहिली जायची 4-5, त्यात 2 ॲड झाली ती आज जायची ती. आणि सकाळ सकाळ त्यांना पण भारी वाटतं म्हणलं जरा नवीन अर खेळ म्हणलं. चेंडू आहे तर चेंडू जत्रत नाही आणलेलं उपयोग झाला पाहिजे का नाही सांगा. 2 चेंडू आहेत बघा, हे मोनाच्या हातात एक आहे, तो तिकडे अनुच्या हातात एक आहे आणि तो त्या दिदीच्या हातात एक आहे तसा लबरी बॉल. आणि ही एक पडलाय बघा हाताला ती व्यायाम करायचा. वग बाय काय ग पुरी घेते तिच्या हातातलं.
भीती म्हणाय काय तोंडाला जड जातंय काय?
हा. <laughs> धरा आणि खेळा. अनुचा बॉल घेऊ नका रे कोणी.
आम्ही अगं मला काय आणलं?
हा अनु खेळा.
माझ्या इच्छेचा त्याच बॉल आहे.
अरे
आणि तर येतच काय
टाका.
अ पप्पा, अ पप्पा,
ओहो, ओहो, ओह.
I, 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 पप्पा, गुडी उचली नाला लागली मला काय
औ. का रोसाज नाही या इकडे. चला खेळायला पळ. चल इकडे मग, चल इकडे, इकडे खेळायचं. चल इकडे, चल बाबा इकडे खेळायला. पडलाय म्हणून बेसाय काय? हा ही बॉल खेळा.
तिकडे एक बॉल आहे.
ए, ती बॉल आणा. अनुजा, अनुजा बॉल आण म्हणली. चल. तर मित्रांनो, तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचं असं चालू आहे बघा सकाळ सकाळचं. आणि कोण कोण असं सकाळ सकाळी लहान मुलांसोबत खेळतं? लहान मुलासोबत का खेळायचं तर लहान मुलांना पण आनंद वाटतो, जेणेकरून अभ्यासातनं लोड कमी होतो. चला बाय बाय.